लातूर पोलिसांची अवैध गुटखा रॅकेटवर धडक छापेमारी, सोळा पूर्णांक एकोणनव्वद लाखाचा मुद्देमाल जप्त, दहा आरोपींवर नऊ गुन्हे दाखल. पोलिसांच्या कारवाईने गुटखा माफियांना चपराक. लातूर जिल्ह्यातील अवैध गुटखा साठवणूक व विक्री करणाऱ्यांविरुद्ध पोलिसांनी जोरदार मोहीम राबवून तब्बल सोळा लाख एकोणनव्वद हजाराचा प्रतिबंधित गुटखा जप्त केला आहे. या कारवाईत दहा आरोपींवर एकूण नऊ गुन्हे दाखल करण्यात आले असून पोलिसांच्या धडक मोहिमेमुळे गुटखा विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे आणि अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. अकरा जुलै ते बारा जुलै दरम्यान सकाळी दहा ते दुपारी बारा या वेळेत तेवीस पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात एकाच वेळी छापेमारी करण्यात आली. शाळा महाविद्यालयाच्या शंभर मीटर परिसरातील सदुसष्ट पथकांकडून पानटपऱ्या, किराणा दुकाने आणि गोदामाची तपासणी करण्यात आली. महाराष्ट्र शासनाने विक्रीस बंदी घातलेल्या सुगंधित तंबाखू व गुटख्याचा साठा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी खालील आरोपींवर भारतीय न्यायसंहिता आणि अन्न सुरक्षा मानके कायद्यान्वये गुन्हे दाखल झाले आहेत. मारुती राजेंद्र सोमवंशी, चाकूर; बालाजी विठ्ठल कोरे, अलगरवाडी, चाकूर; प्रमोद निवृत्ती कुंभार, घरणी; सुनील सिंह अनिल सिंह ठाकूर, आनंदनगर, लातूर; शिराज शेख, शिरूर अनंतपाळ; अझीम उमाटे, कपिल नगर, लातूर; फिरोज उमाटे, कपिल नगर, लातूर; अस्लम उमाटे, कपिल नगर, लातूर; जहीर पाशा परदेशी, आझम चौक, लेबल कॉलनी; समीर शेख, खांडगाव रोड, लातूर. या आरोपींवर I P C कलम एकशे तेवीस, दोनशे पंचवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर आणि अन्न मानके अधिनियम दोन हजार सहा चे कलम एकोणसाठ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास संबंधित पोलीस ठाणे करत असून ही मोहीम नियमित सुरू राहणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सदर कारवाईमुळे जिल्ह्यात गुटख्याचा अवैध धंदा करणाऱ्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. Vistar News Maharashtra साठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी Vistar News पाहत राहा. धन्यवाद.